शेतकऱ्यांना मूर्ख बनवणाऱ्या महायुती सरकारचा, शेतकऱ्यांना तटपुंजी देणाऱ्या.
आज युनायटेड फोरम्स आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या महायुती सरकारच्या तेरवीचं जेवण दिलं आहे. या देशाचा भाग्यविधाता, भारत भाग्यविधाता, जगाचा पोशिंदा यांनी शेतकऱ्यांच्या, या महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये माती टाकण्याचं काम केलं. काल जे जी आर काढला, हे जी आर ह्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचा कूट थट्टा काढण्यासाठी जी आर काढला आहे. या Maharashtra सरकारनी शेतकऱ्यांना नेहमीच त्रास देण्याचं काम केलं आहे, शेतकऱ्यांचा जीव घेण्याचं काम केलं आहे. आज आम्ही तेरवीचं जीवन दिलं आहे, पण याच्यानंतर आम्ही भगतसिंगाच्या मार्गाने या महायुती सरकारच्या शातकडावर बसलं रा-, राहणार नाही. कारण यांनी अंध-, अ, अंबानी अदानीचे कर्ज माफ केलं आणि शेतकऱ्यांना, अ, मोठं पॅकेज देऊ शकत नाही, शेतकऱ्यांना पन्नास हजार, अ, रुपये हेक्टरी देऊ शकत नाही, शेतकऱ्यांची कर्ज मुक्ती करू शकत नाही, शेतकऱ्यांना, अ, हमी भाव द-, देऊ शकत नाही. हे सरकार शेतकऱ्यांचं नाही, हे सरकार हे उद्योगपत्यांचं, बिल्डरांचं सरकार आहे, घोटाळ्याबाजचं सरकार आहे. अरे तुम्ही म्हणता, अ, पैशाचं सोंग करता नाही, त्या अजित पवारच्या इकडे एवढे कोटीचा घोटाळा केला, ह्या घोटाळा केला याच्यापासून वसूल करा ना अजित पवारपासून आणि शेतकऱ्यांना मदत करा. अनेक असे मंत्री आहे की बे संपत्ती आहे यांच्यापाशी, घोटाळेबाज सरकार आहे, सर-, सरकारमध्ये मंत्री आहे, यांच्यापाशी पैसे वसूल करून या शेतकऱ्यांना मदत करा, हे Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना आम्ही जाहीरपणे सांगतो.
हे जे आम्ही पंधरा तेरा दिवसापासून सतत आमचं बेमुदत धरणे आंदोलन होतं शेतकऱ्यांच्या हक्कासाठी. Maharashtra किंवा अमरावती, अमरावती जिल्हा उपेक्षित ठेवलेला आहे सरकारने, महायुती सरकारने. जे अपेक्षित पॅकेज अमरावतीला पाहिजे होतं ते भेटला नाही. कालचे जी आरमध्ये दोन नऊ तारखेच्या जी आरमध्ये फक्त सात तालुके त्याच्यात आले होते. आम्ही काल पण आंदोलन केलं. आता खबर आहे की ते पूर्ण पुन्हा ते पूर्ण चौदा तालुके त्याच्यात आलेले आहे, पण आतापर्यंत जी आर जे आहे ते कन्फर्म नाही आहे. दुसरा, अमरावती जिल्हा आत्महत्या हत्याग्रस्त असून इथे पंधरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे आतापर्यंत पंधरा पंधरा वीस दिवसात. अमरावतीला जे अपेक्षित पॅकेज पाहिजे होता ते भेटला नाही. माणुसकी शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारची माणुसकी आहे खतम झालेली आहे. त्याच्यासाठी आज आज आम्ही आम्ही जगातला पोशिंदा आहोत. आज महायुती सरकारची तेरवीचा जेवण आज आम्ही शेतकरी बंधू देत आहोत इकडे. तर जे आंदोलन तेरा दिवसाचं आंदोलन होता ते सरकारवर दबाव आणण्यासाठी, प्रशासनावर दबाव आणण्यासाठी आम्ही केला होता. जे काही आम्हाला यश भेटलेलं आहे ते थोडासा आहे, पण जे मोठे आंदोलन आहे आता कर्जमुक्ती कर्जमाफीचं जे आंदोलन आहे, अमरावती जिल्ह्यासाठी स्पेशल पॅकेजचं जे आंदोलन आहे त्याच्यासाठी आम्ही सतत लढणार आहे. आता अठ्ठावीस तारखेला नागपूरला आंदोलन आहे, त्याच्यात आम्ही सहभाग होणार आहे. बच्चूभाऊ कडू तिकडे येणार आहे आणि दुसरे जे शेतकरी नेता तिकडे येणार आहे, आम्ही पण तिकडे जाणार आहोत. आता आंदोलन जे आहे ते समोर जाणार आहे.